Hello, hi, Namaste everyone. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आनंदी आहात ना? Welcome back to my new vlog. तर जसं की थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत अशा काही गोष्टी मी शेअर करणार आहे ज्या जर तुमच्याकडून चुकत असतील ना तर तुमचं पोट वाढायचं अजिबातच थांबणार नाही, तुमचं वजन अजिबात कमी होणार नाही, पोट सुटलेलं तसंच राहील, उलट तुम्हाला जास्त चरबी वाढण्याच्या समस्या जाणवतील. तर आज मी अशा काही इंटरेस्टिंग गोष्टी सांगणार आहे ज्या जर तुम्ही फॉलो केल्या तर कंटिन्यू लाईफ टाईमसाठी या गोष्टी फॉलो केल्यानंतर तुमच्या वजनामध्ये झालेला फरक तुम्हाला दिसणार आहे. कधी कधी काय होतं, आपण सगळ्या गोष्टी व्यवस्थित फॉलो करत असतो, व्यायाम करतो, डाएट करतो, सगळं करूनही आपलं वजन कमी होत नाही, उलट आपली वजन कमी झालं तरी पोटाची चरबी मात्र कमी होत नाही किंवा चरबी वाढतच राहते, वजन कमी होतं पण पोट इतकं जास्त सुटलेलं असतं की आपला फक्त पोटाचा जो भाग आहे तो जास्त दिसतो आणि मग पूर्ण ओव्हरऑल आपल्या बॉडीचा शेपच काहीतरी वेगळा दिसतो. आणि मग अशा गोष्टी आरशामध्ये आपण पाहिलं की अशा गोष्टी आपल्या लक्षात येतात तर, आणि जुने कपडे आपल्याला अजिबात फिट होत नाहीयेत, या सगळ्या गोष्टींवरून आपल्याला समजतं की आपलं पोट जे आहे ते वाढलेलं आहे, वजन कमी होत नाहीये आणि वजन स्टक जरी झालेलं असेल तरी याच कारणांमुळे झालं असेल. तर ही कोणती कारणं आहेत तीच मी आज तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, कारण आपल्याकडून बऱ्याचदा या चुका होत असतात आणि काही गोष्टी आपण शरीराला चांगल्या सवयी लावल्या, जसं की व्यायाम करणं असेल किंवा अजून बऱ्याच काही गोष्टी ज्या मी शेअर करणार आहे, या जर तुम्ही कंटिन्यू फॉलो केल्या ना दररोज तर तुम्हाला दिसणार आहे तुमच्या पूर्ण संपूर्ण बॉडीमध्ये झालेला बदल आणि तुमच्या वजनामध्ये झालेला चेंज. फक्त तुम्ही पाच ते सात दिवसामध्येच हा फरक तुम्हाला निदर्शनास येणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या शरीराला काही चांगल्या सवयी लावायच्या आहेत, त्याच तुम्हाला आज मी सांगणार आहे. या जर तुम्ही वेळा पाळल्या, व्यवस्थित या सवयी चांगल्या आत्मसात केल्या तर तुमचं पोट अजिबात वाढणार नाही, कसलंच वाढणार नाही, तुम्ही छान मेंटेन राहाल, स्लिम दिसाल आणि तुमचं वजन सुद्धा मेंटेन राहील, अजिबात वाढणार नाही कसलंच. ठीक आहे. तर सगळ्यात पहिलं म्हणजे आपलं जो सगळ्यात पहिला पॉइंट आहे जो तुम्हाला डेली लक्षात ठेवायचा आहे तो असा आहे, दररोज उठल्या उठल्या तुम्हाला प्यायचं आहे गरम पाणी. गरम पाणी किंवा मग एक लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे वेट लॉस ड्रिंकची, ती जाऊन तुम्ही चेक करा. ते वेट लॉस ड्रिंक तुम्ही डेली घ्यायचंय किंवा मग नॉर्मल गरम पाणी जरी तुम्ही पिलं तरी सुद्धा बेटर आहे. सकाळी सकाळी तुमची बॉडी डिटॉक्स होणार आहे आणि ही गरम पाणी पिण्याची जी पद्धत आहे ना, ही सवय पूर्वीच्या काळापासून आलेली आहे. म्हणजे पूर्वीचे लोक सकाळी लवकर उठायचे, गरम पाणी प्यायचे, छान तांब्यावर मस्त गरम पाणी प्यायचे. आणि कोमटपेक्षा आता जरा पावसाळ्याचा सीझन चालू आहे, थोडासा थंडावा आहे, तर मस्त गरम पाणी पिलं तर घसा अजिबात धरणार नाही, खोकला तुम्हाला होणार नाही, सर्दी होणार नाही. एकदम आयुर्वेदिक रामबाण असा उपाय आहे असं म्हटलं तरी चालेल. उठल्या उठल्या छान गरम पाणी प्यायचंय. ही सवय तुम्हाला रोजच्याच तुमच्या जे डेली तुमचं रुटीन आहे त्याच्यामध्ये लावायची आहे. रोज गरम पाणी प्या, हे तुमचं झालं पहिलं. यानंतर दुसरं जे आहे नाश्ता. गरम पाणी प्यायचंय, दुसरा नाश्ता करायचा आहे. नाश्ता तुमचा वेळेवर असला पाहिजे. वेळेवर म्हणजे आठ ते नऊ वाजेपर्यंत तुमचा नाश्ता झाला पाहिजे. नाहीतर तुम्ही दहा अकरा वाजता नाश्ता करत असाल तर मग तुम्ही जेवण कधी करणार? त्यामुळे नाश्ता वेळेत झाला पाहिजे, हेल्दी असला पाहिजे. हेल्दी म्हणजे तुमचा नाश्ता जो आहे, तुम्ही जो आहार घेता सगळ्यात पहिला दिवसाचा, तो पौष्टिक असला पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्हाला स्प्राउट वगैरे तुम्ही खाऊ शकता, ओट्स खाऊ शकता किंवा अंडी खाऊ शकता, ज्याच्यामध्ये प्रोटीन असेल अशा गोष्टी तुम्ही नाश्त्यामध्ये खावा. या जर सवयी तुम्ही लावल्या तर तुमची चरबी कसलीच वाढणार नाही, उलट तुमचं वजन आणि फॅट सगळी जळलेली तुम्हाला दिसेल. फॅट जळताना तुम्हाला एक्सपिरियन्स कराल तुम्ही, सात दिवसामध्ये तुमच्या शरीरामध्ये बदल झालेला तुमच्या लक्षात येईल. तर नाश्त्यामध्ये तुम्हाला सगळ्या हेल्दी पौष्टिक गोष्टी खायच्यात, जसं की प्रोटीन आणि फायबर्स असलेल्या गोष्टी जास्त खायच्यात. ओट्स खाऊ शकता, जसं तुम्हाला सांगितलं मी आता. अंडी खावा, अंड्यामध्ये भरपूर प्रोटीन असतं. आणि त्यानंतर पनीर खाऊ शकता. भरपूर गोष्टी आहेत ज्या तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर नेक्स्ट जे आहे ते डेली तुम्हाला पंधरा मिनिट तरी स्वतःसाठी काढायचेत आणि व्यायाम करायचा आहे. व्यायामाच्या व्हिडिओचे लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. व्यायाम हा आपल्या शरीरासाठी खूप जास्त गरजेचा असतो, ज्याच्यामध्ये तुम्ही सूर्यनमस्कार करा किंवा प्राणायाम वगैरे करा, योगासनं करा, कोणतेही तुम्ही साधे सिंपल व्यायाम करून सुद्धा घर बसल्या तुम्ही आरामात फिट राहू शकता आणि बॉडीला एनर्जेटिक ठेवू शकता. व्यायाम केल्यानं तुमची बॉडी खूप एनर्जेटिक फील करते, तुम्हाला खूप आतून उत्साह वाटतो, काम करताना तुम्हाला मरगळल्यासारखं, कंटाळल्यासारखं अजिबात वाटत नाही. त्यामुळे रोज लवकर उठणे, गरम पाणी पिणे सकाळी सकाळी आणि नाश्ता पौष्टिक करणे, पंधरा मिनिट तरी स्वतःसाठी व्यायामासाठी काढणे, तर हे तुम्हाला डेली करायचंय. त्यानंतर जे आहे ते म्हणजे नेक्स्ट जे आहे आपलं ते म्हणजे मध्ये आधी जेव्हा तुम्हाला भूक लागते, स्नॅक्स आपण जे खात असतो, जरी तुम्ही ऑफिसला जात असाल, हाऊसवाईफ असाल, घरातून काम करत असाल, काहीही असेल, जेव्हा तुम्ही स्नॅक्स खाताना स्नॅक्सची सुद्धा एक वेळ फिक्स करा. कधी सुद्धा उठलं की सुटलं आपण काहीतरी खात असतो, अशामुळे आपल्या शरीराचं जे मेटाबॉलिझम आहे ना ते सगळं हलून जातं. मेटाबॉलिझम आपल्या बॉडीचं सगळं गोंधळून जातं, त्याला आपल्याला कळत नाही मी चरबी जाळू की चरबी तयार करू, असं त्याचं कन्फ्युजन तयार होत असेल.
त्यामुळे वेळा फिक्स करा. आपल्या शरीराला एक वेळ फिक्स झालेली असेल तर ती सवय आपल्या बॉडीला लागते, ते रुटीन आपलं बनतं आणि त्याच्यामुळे एक्स्ट्राचे फॅट्स तयार होणार नाहीत तुमच्या बॉडीमध्ये. उलट तुमचं वजन मेंटेन राहिलेलं तुम्हाला दिसेल, कमी झालेलं दिसेल. त्यामुळे स्नॅक्सची सुद्धा वेळ फिक्स करा. सकाळची असेल किंवा संध्याकाळी तुम्ही पाच वाजता खाणार की चार वाजता, अशी तुमची एक कन्फर्म वेळ फिक्स करा. यानंतर नेक्स्ट जो आपला मुद्दा आहे तो म्हणजे इंटरमिटंट फास्टिंग. तुम्ही इंटरमिटंट फास्टिंग सुद्धा करू शकता. जर तुम्हाला सवय बॉडीला लावायला जर अवघड जात असेल तर तुम्ही काही दिवस ट्राय करून बघा. इंटरमिटंट फास्टिंगमध्ये तुम्ही सोळा बाय आठ म्हणजे तुम्ही आठ तास तुम्ही खाऊ शकता दिवसभरातले आणि ओव्हरऑल अर्धी तर आठ नऊ दहा तासाची रात्रच त्याच्यामध्ये तुमची जाते. सोळा तास तुम्हाला फास्ट करायचा असतो, म्हणजे उपवास करायचा असतो, ज्याच्यामध्ये सोळा तासामध्ये तुम्ही कोणत्याही पद्धतीचं सॉलिड फूड खाऊ शकत नाही. पण लिक्विड तुम्ही नारळ पाणी, ताक, green tea, black tea, coffee वगैरे तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही इंटरमिटंट फास्टिंग करू शकता, ज्याच्यातून सुद्धा खूप बेस्ट असे रिझल्ट आहेत. पोट अजिबात वाढत नाही, वजन फास्ट कमी व्हायला मदत होते. आपल्या चॅनलवरती दोन तीन इंटरमिटंट फास्टिंगचे व्हिडिओ आहेत. भारती सिंगने सुद्धा आपलं पंधरा ते वीस किलो वजन लॉकडाऊनच्या काळामध्ये इंटरमिटंट फास्टिंग करून कमी केलंय. तर त्यासुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. जर तुम्हाला इंटरमिटंट फास्टिंग करायचं असेल तरी तुम्ही त्या लिंक जाऊन चेक करा आणि ते डाएट प्लान्स तुम्ही फॉलो करा. तुम्हाला चांगला बेस्ट असा रिझल्ट मिळेल आणि तुमच्या शरीरामध्ये झालेला बदल तुम्हाला दिसून येईल. तर त्यानंतर मग इंटरमिटंट फास्टिंग तुम्ही करू शकता. किंवा नेक्स्ट जे आहे, सूर्यास्ताच्या आधी जेवण करायचंय. सूर्यास्ताच्या नंतर तुम्हाला अजिबात अन्न खायचं नाहीये, काहीही सॉलिड फूड तुम्हाला सूर्यास्ताच्या नंतर खायचं नाहीये. जेवण जे आहे ते तुम्हाला रात्रीचं लवकरात लवकर उरकायचंय. हे तुम्हाला हा जर मुद्दा तुम्ही लक्षात ठेवला तर तुमचं पचन चांगलं होईल. रात्रीचं जेवण अर्थातच जेवढ्या लवकर खाल तेवढं चांगलं आहे. त्यामुळे सूर्यास्ताच्या आधी जेवण करा, सूर्यास्ताच्या नंतर काहीही खाऊ नका. ठीक आहे. त्यानंतर रात्री झोपण्यापूर्वी, आता लवकर जेवण केलं म्हटल्यावर रात्री समजा झोपायच्या आधी भूक लागली तर उगाचच उठलं, बिस्किट खाते, चिप्स खाते किंवा काहीतरी खाते, असं करायचं नाही. लवकर जेवण केले, रात्री भूक लागली तरी सुद्धा तुम्हाला फक्त पाणी प्यायचंय किंवा तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता. त्या व्यतिरिक्त कोणताही पदार्थ तुम्ही तुमच्या पोटामध्ये घालू नका, ते डायजेस्ट होत नाही आणि त्याचे फॅट्स तयार होतात आणि अशा पद्धतीचे फॅट्स त्याचे तयार होतात जे अजिबात बर्न होत नाहीत. त्यामुळे रात्रीच्या वेळी झोपायच्या आधी काहीही खाऊ नका.
तसेच रात्रीचं जेवण आणि झोपायच्या टाइममध्ये तीन चार तासाचा तुम्हाला गॅप तर मिळतोच आणि रात्री झोपायच्या आधी तुम्हाला दररोज गरम पाणी प्यायचं आहे. गरम पाणी का? तर रात्रीच्या वेळी गरम पाणी आणि सकाळच्या वेळी गरम पाणी, दोन टाइम तुम्हाला गरम पाणी प्यायचंच आहे, ज्याच्यामुळे तुमची बॉडी डिटॉक्स होते आणि बॉडीतलं जे गरम पाणी पिल्यानंतर बॉडीमधली जी घाण असते ना ती लवकर बाहेर टाकायला मदत होते. जसं की तुम्हाला माहीतच असेल, पोट वगैरे बिघडलं किंवा सकाळी सकाळी माणसं, पूर्वीची लोकंसुद्धा सकाळी सकाळी दररोज गरम पाणी प्यायची, ज्याच्यामुळे पोट साफ व्हायला मदत होते. तुम्ही ऐकलं असेल, पोट साफ होण्यासाठी सकाळी सकाळी माणसं गरम पाणी पितात, त्यानंतर लगेचच आपल्याला ती प्रोसेस होते आणि पोट आपलं साफ होतं. त्यामुळे दररोज तुम्हाला रात्री झोपताना सुद्धा गरम पाणी प्यायचंय, ज्याच्यामुळे तुमची बॉडी डिटॉक्स होणार आहे आणि तुमचं जे फॅट बर्निंगचं प्रोसेस आहे ते रात्री झोपेत सुद्धा चालू राहणार आहे. यानंतर नेक्स्ट जो आपला पॉइंट आहे तो म्हणजे भूक लागल्यावरच खावा. म्हणजे बऱ्याचदा आपलं काय असतं की भूक नाही लागली पण वेळच जात नाहीये, आता सुट्टीचा दिवस आहे, वेळच जात नाहीये, आता काय करू काय करू म्हणून चला मी काहीतरी खात बसते, किंवा मोकळा वेळ मिळाला की बऱ्याचदा आपल्याला काहीतरी दिसेल ते उचलून खाण्याची सवय असते. तर असं करायचं नाही, भूक लागल्यावरतीच खायचंय, अजिबात मध्ये आधी एक्स्ट्राचं काहीही खात बसायचं नाहीये. शरीराला हेल्दी गोष्टी द्या, पोषक तत्व द्या, जे पोषण आहे जे गरजेचं आहे तेच खावा. काहीही गोष्टी जसं की मैद्याच्या असतील, साखरेच्या असतील किंवा इतर कोणत्याही गोष्टी असतील ज्या प्रोसेस फूड ज्याला आपण म्हणतो, पाव वगैरे अशा गोष्टी अजिबात खाऊ नका. त्या जागी हेल्दी गोष्टी खावा, ड्रायफ्रुट्स खावा, सीड्स खावा. भरपूर सीड मिक्स वगैरे मिळतं मार्केटमध्ये, भरपूर गोष्टी आहेत त्या तुम्ही खाऊ शकता. किंवा सरळ फ्रुट्स खावा ज्याच्यामध्ये नॅचरल शुगर असते, डेट्स खाऊ शकता. पण अशा पद्धतीचे प्रोसेस कोणतेही फूड खाऊ नका. घरामध्ये शेंगदाण्याचे लाडू वगैरे बनवून ठेवा किंवा गुळ खोबऱ्याचे लाडू असतात मस्त डिंकाचे वगैरे, तसे खावा. हाडांसाठी, शरीरासाठी खूप जास्त हेल्दी आहेत त्या गोष्टी, कारण ते लाडू सुद्धा जे इतके मस्त असतात ना, ज्याच्यातून तुम्हाला हिमोग्लोबिन वाढतं, रक्त तुमचं वाढायला मदत होते म्हणजे थोडक्यात. शिवाय तुमच्या बॉडीमध्ये हाडं वगैरे दुखत असतील, तुम्हाला काही बॉडी वगैरे पेन करत असेल, डिलिव्हरी नंतर बऱ्याचदा कंबर दुखीचे भरपूर प्रॉब्लेम्स होतात महिलांमध्ये, तर नक्की तुम्ही हे लाडू खावा, गुळ खोबऱ्याचे, डिंकाचे लाडू आपण त्यांना म्हणतो. तुम्हाला बघा चांगला फरक दिसेल तुमच्या बॉडीमध्ये, अजिबात कंबर वगैरे दुखणार नाही, अजिबात कसला शेक वगैरे घ्यायची गरज पडणार नाही. मस्त तुम्हाला एकदम हेल्दी वाटेल, निरोगी वाटेल. आणि आपलं शरीर हे देवाचं मंदिर असतं, त्यामुळे त्याला घाण करायचं की स्वच्छ ठेवायचं ही आपली स्वतःची सर्वस्वी जबाबदारी आहे. त्यामुळे फिट राहा, आनंदी राहा आणि स्वतःची काळजी घेत राहा. अजिबात स्वतःच्या शरीरामध्ये काहीही कुडा कचरा वगैरे घालू नका, त्याच्यामुळे तुमच्याच बॉडीला हानिकारक असे परिणाम दिसणार आहेत. तुम्हालाच म्हातारपणामध्ये या सगळ्या गोष्टी अनुभवायला मिळतील बघा की आता आपण काळजी नाही घेतली तर नंतर आपल्याला ते किती बॅक हिट करणार आहे ते. त्यामुळे पहिलं आपलं आहे उठल्या उठल्या गरम पाणी पिणे, नाश्ता तुम्हाला हेल्दी करायचा आहे, त्यानंतर व्यायाम करायचा आहे, दररोज व्यायाम करायचा आहे, इंटरमिटंट फास्टिंग करा, स्नॅक्सची वेळ निश्चित करा, मध्ये आधे भूक लागली तर अरबट चरबट खाऊ नका, हेल्दी गोष्टी खावा. शिवाय त्याचबरोबर तुम्हाला काय करायचंय, जंक फूड जास्तीचं खायचं नाहीये, सगळ्या हेल्दी गोष्टी खायच्यात. शिवाय रात्रीच्या वेळी जेवण लवकर करायचं, सूर्यास्ताच्या आधी, झोपायच्या आधी काहीही खायचं नाहीये. रोज झोपताना दररोज एक ग्लास गरम पाण्याचा घ्यायचा आहे. अशा पद्धतीचं हे सिंपल असं रुटीन आहे. वेळ पाळा आणि पोट घटवा. अजिबात तुमचं पोट वाढणार नाहीये, चरबी वाढणार नाही, वजन कमी झालेलं तुम्हाला दिसेल. आणि हा फरक तुम्ही फक्त सातच दिवसांमध्ये बघाल तुमच्या शरीरामध्ये आणि ओव्हरऑल तुमच्या आरोग्यामध्ये आलेला चेंज तुम्हाला दिसून येईल. तुम्ही पूर्ण निरोगी, एनर्जेटिक फील कराल, चांगलं तुम्हाला दिवसभर काम करण्यासाठी उत्साह वाटेल आणि चांगलं निरोगी वाटणार आहे. त्यामुळे नक्की हे रुटीन फॉलो करून बघा. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. काही प्रॉब्लेम्स असतील, प्रश्न असतील कमेंटमध्ये सांगा, मी नक्की त्याचं उत्तर नक्की त्याचं उत्तर देईन. चला तर मग लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सगळे व्हिडिओचे लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये दिले, जाऊन चेक करा. चला तर मग भेटूया तशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. बाय.